Shark tank india हा एक लोकप्रिय व्यावसायिक विषयक रियालिटी शो आहे आणि याचा फोर्थ सीझन आता चालू झाला आहे. हा कार्यक्रम 2021मध्ये सुरू झाला असून तो अमेरिकेतील शार्क टँक या शोवर आधारित आहे. Shark tank india हा शो नवीन उद्योजकांना प्रोत्साहन देतो, व्यावसायिक दृष्टिकोन विकसित करण्यास मदत करतो आणि लोकांना व्यवसायाबद्दल शिकवतो. हे आहेत बोट कंपनीचे ओनर. बोट ही भारतातील इलेक्ट्रॉनिक्समध्ये सर्वात मोठा ब्रँड आहे, ज्याची वार्षिक उलाढाल 1500 कोटींपेक्षा जास्त आहे. अमन गुप्ता असं यांचे नाव असून यांचं वय आता 40 वर्ष इतके आहे. हे आहेत शादी.कॉमचे ओनर. त्याचबरोबर पीपल ग्रुपचेही हे ओनर आहेत. विविध उपक्रमांचा एकत्रित वार्षिक उलाढाल ही 500 कोटींपेक्षा जास्त आहे. यांचं वयवर्ष आत्ता 22 आहे आणि अनुपम मित्तल या नावाने हे ओळखले जातात. या आहेत नमिता थापर. यांचं वय 46 असून एमक्युअर फार्मा ही एक प्रमुख औषध निर्माण करणारी कंपनी आहे, ज्याचं वार्षिक उत्पन्न 2500 कोटींपेक्षा जास्त आहे. या आहेत विनीता सिंग. यांचं आत्ता वय 39 असून शुगर कॉस्मेटिक्सच्या या ओनर आहेत. या कंपनीची वार्षिक उलाढाल 100 कोटींपेक्षाही जास्त आहे. हे आहेत लेन्सकार्ट कंपनीचे ओनर. या कंपनीची वार्षिक उलाढाल सुमारे 1000 कोटींपेक्षाही जास्त आहे. यांचं नाव आहे पियुष बन्सल आणि वय आहे 38. यांचं नाव आहे अझहर इक्बाल आणि यांचं वय वर्ष 32 आहे. हे इनशॉर्ट्स या कंपनीचे को फाउंडर आहेत. या कंपनीचा टर्नओव्हर 500 कोटींपेक्षा जास्त आहे. रितेश अग्रवाल या नावाने यांना ओळखले जाते. यांचे वय वर्ष 30 असून हे ओयो कंपनीचे ओनर आहेत आणि याची सुमारे 7000 कोटींपेक्षाही जास्त टर्नओव्हर आहे. हे आहेत विबा कन्झ्युमर कंपनीचे ओनर. या कंपनीची वार्षिक उलाढाल 500 कोटींपेक्षा जास्त आहे. विराज बहल या नावाने हे ओळखले जातात आणि वयवर्ष 45 आहे. हे आहेत स्नॅपडील कंपनीचे ओनर. या कंपनीची 1200 कोटींपेक्षा जास्त उलाढाल असून यांचं नाव कुणाल बहल आहे आणि यांचं वय 41 आहे.